मित्रांनो, मी दुकानात चाललो आहे, भाजी मिल्क आणायचं आहे. हां, किसान जॅम.
आणि अर्धा घेऊन जा. हा हा बघ, विचारून तरी बघ. आणि भेंडी कशी आहे? हा. कोणत्या? वीसच्या द्या ना शंभर ग्राम.
गाय का दूध दो ना एक लीटर, एक लीटर दो. और छोटा विप्स ही है, है क्या छोटा विप्स? छोटा विप्स दो ना. हाँ, फ्रेश है ना? ये कितना हुआ मेरा पैसा? तर मित्रांनो, शॉपिंग झाली, छोटंसं सामान घेतलं. आज शोभाला व्हाईट ब्रेड खायची इच्छा झाली. बघूया आता चहा तर झालेली आहे. जॅम ब्रेड, ब्रेड दोन आणलेत, विप्स ब्रेड पण आणलं, ब्राऊन ब्रेड आणलं. तर आता तापामध्ये खायची इच्छा नाही ना, म्हणून दोन्ही ब्रेड्स आणलेत. कुठलं पाहिजे ते घ्या. ब्रेड, जॅम थोडं मी सॅनिटाईज करतो हाताने. चहा तर मी बनवली, आता आपण पटकन चहा पिऊया. वाजले किती? पावणे सहा. उशीर झाला असेल. ब्रेड पाऊस. हा बघ, हा एक ब्रेड आणलाय, ब्राऊन ब्रेड, वीस ब्रेड, दूध डेअरीमधून दूध आहे एक लिटर, जॅम आणि भाज्या. भाज्यामध्ये ना भाज्या संपल्या तिच्याकडे. फ्लावर आणि भेंडी आहे आणि टोमॅटो, हे तीन भाज्या आणल्या. आपली राहिली ती ठेवायची. चहा होते पण ते स्टार्ट कर. कुठला ब्रेड खाणार? हे घे चाय, जॅम.
विप्स ही आहे का?
नाही, तुझी मोठी चाय. हां, कमी नाही, मस्त सुटास सुटा ठीक आहे.
Bread jam.
बऱ्याच दिवसांनी खाते, मला वाटतं बरी वर्ष किती वर्षानंतर. आता तापात कसं औषध औषध चालू असतं ना, मग खायची इच्छा नसते जेवण, तर काहीतरी आपलं ॲडजस्टमेंट. आणि हा पण ओपन करू.
बस एकच बस झाला.
बरेच वर्षानंतर मित्रांनो चहा आणि ब्रेड खातो, ते पण हिला आज वाटलं ब्रेड आणावं म्हणून. नाही तर नाही, चहा चपाती आमचा साधा नाश्ता असतो. आमच्या सगळ्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी Sanjay. आज मंगळवार दिनांक नऊ. आज पावसामुळे गव्हर्नमेंटने हॉलिडे दिली आहे. ट्रेन तर बंदच आहे, त्यामुळे मी काही गेलो नाही ऑफिसला. आणि सा शोभाचं स्कूल पण बंद असेल, साहिल पण वर्क फ्रॉम होम आहे. त्यामुळे जर आज उशिरा उठलो, आरामात चाललं आहे. आता बघू शकता साडेआठ झाले. तर आज सकाळी चहा आणि ब्रेड शोभा घेईल. शोभाने ब्रेड पण भाजले, तुम्ही बघितलंच असेल. आणि मी चहा आणि चपाती जे आम्ही शेजाऱ्यांकडे ऑर्डर दिली आहे आमच्या शेजारी. तर मित्रांनो पावणे नऊ झाले, आता आपण नाश्ता करूया. ॲक्च्युली आत्ताच दूर हे टी व्हीवर सांगितलं की रेड अलर्ट आहे. रात्री मला तीन वाजता मेसेज आला मोबाईलवर, तुम्ही आता सकाळी बघितलं सात साडेसातला की हे आहे रेड अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, रत्नागिरी, कोकणमध्ये भरपूर अति हां ह्यानं मला गव्हर्मेंटचा मेसेज आला, त्याच्यात सांगित हां म्हणजे हां तो मी सकाळी बघितला.
कोणाचा मेसेज आया? कोणाचा मेसेज आला? तुम्हाला सगळ्यांना आला असेल.
मग त्याच्यात त्यांनी सांगितलं की मुंबई, ठाणे, रत्नागिरी, कोकण विभाग रेड अलर्ट आहे, भरपूर अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं की तुम्ही घरी राहा. आणि त्यांनी सुट्टी पण डिक्लेअर केल्यामुळे साहिल पण आज वर्क फ्रॉम होम आहे. मी पण नाही गेलो कारण ट्रेनने मग अडकायला होतो. तर मग आज सकाळीचा नाश्ता आहे माझा चहा चपाती. शोभा चहा आणि ब्रेड खाणार आहे जे तिने भाजून ठेवलेत. तर मी आता नाश्ता करतोय. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुढचा जेवणाचा लंचचा व्हिडिओ असेल किंवा इव्हिनिंगचा चहाचा असेल तो मी तुम्हाला नक्की दाखवेन. तो असेच जुळून राहा. Thank you for watching.